परशुराम भगवान की। हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा। हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा। ब्रह्महित की बात करेगा वही देश में राज करेगा। ब्रह्महित की बात करेगा वही देश में राज करेगा। श्रीमंत बाजीराव पेशव्यांचा, श्रीमंत बाजीराव पेशव्यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की
जय जय परशुराम, जय जय परशुराम। ब्राह्मण समाजाचा, ब्राह्मण समाजाचा जय परशुराम, छत्रपती शिवाजी महाराज की।
अरे जब जब ब्राह्मण बोला है,
राज सिंहासन डोला है।
ब्राह्मण उठा है अब ललकार,
नहीं चलेगा
ब्राह्मण उठा है अब ललकार,
नहीं चलेगा अत्याचार।
जय परशुराम, जय परशुराम।
ब्राह्मण समाजाचा।
ब्राह्मण समाज हा कुठल्याही समाजाच्या विरोधात नाही आहे. प्रत्येक समाजाचं हित प्रेम देणारा समाज आहे. तरी राजकारण किंवा त्यांच्या पर्सनल अजेंडा अंतर्गत ब्राह्मण समाजाला बदनाम किंवा त्यांना संपवण्याचा काही वेगवेगळ्या जे एका व्यक्तीने सोशल मीडियावर डिक्लेअर केलेलं आहे, आम्ही त्याच्याविरुद्ध विरोध करतो. आम्हाला कुठल्याही समाजाशी किंवा प्रत्यक्ष वैर नाही आहे. आम्हाला आमचं जीवन जगण्याचा अधिकार आहे आणि कोणालाही आम्हाला धमकी देण्याची अशी जर हिंमत होत असेल तर आम्ही त्याला त्या पद्धतीने उत्तर देण्यास समर्थ आहोत, हा आम्हाला दाखवायचा आहे. आणि अशा पद्धतीने पूर्ण महाराष्ट्रभरातून त्या व्यक्तीविरुद्ध वेगवेगळ्या ठिकाणी तक्रारी दाखल केल्या जाणार आहेत.
आज काय पवित्रा घेतला तुम्ही? आज काय?
आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देत आहोत आणि यानंतर एफ आय आर दाखल करण्यासाठी एस पी साहेबांकडे जाणार आहोत.
काय नाव तुमचं?
मी बहुभाषिक ब्राह्मण अध्यक्ष नितीन अरुण पारगावकर.
समाज हा शांतताप्रिय आणि शिस्तप्रिय आहे, पण म्हणून आमच्या समाजाने कोणीही आमच्यावर बोटं उठवावे, वाटेल तसं बोलावं, हा अन्याय आम्ही सहन करणार नाही आहे. जर एखादी व्यक्ती येते आणि तीन मिनिटात अख्खा स ब्राह्मण समाज संपवून टाकू अशी मीडियासमोर जर धमकी देते आहे तर कोणीही ब्राह्मण घरात बसणार नाही आहे. त्याच्याविरुद्ध आम्ही पण आवाज उठवणार आहोत आणि अशा व्यक्तीला योग्य ती शिक्षा झालीच पाहिजे, अशी मी बहुभाषिक ब्राह्मण महिला संघाचे अध्यक्ष वृंदा भालेराव म्हणून सगळ्यांना आवाहन करते आहे की सगळ्यांनी याचा निषेध करावा या वाक्याचा आणि आलेल्या परिस्थितीला धैर्याने सामोरं जाऊन आम्ही पण तोंड देणार आहोत.
आजच्या घडीला संपूर्ण महाराष्ट्र जगभर ब्राह्मण समाज हा शांतताप्रिय आहे, तो कधीच कोणाला काही त्रास देत नाही. पण जे वक्तव्य मीडियामध्ये फिरते आहे ते योग्य नसल्यामुळे समस्त ब्राह्मण समाज, समस्त सकल ब्राह्मण समाज हा त्याला विरोध करतो व असे कोणत्याही प्रकारचे कृत्य घडू नये यासाठी कलेक्टर साहेब यांना आज निवेदन देऊन नंतर एफ आय आर नोंद करण्यात येणार आहे. तरी आपण जे राजकीय आहे त्यांनी याच्यावरती नोंद घेऊन की असं पुन्हा घडू नये यावर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा दखल घेतली पाहिजे.
नाव काय आपलं?
माझं नाव अशोक वाघ.